जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. तुझे कुछ लेने का? मैं लेने वाला है, बता जल्दी कौन सा लेने का है.
That one.
हा ठीक आहे, फक्त फील करा, फील करतो मी घातलाय शूज. चला फील करा फक्त, चला चला चला. किती रुपये
पाचशे सत्तर रुपयाला पॉपकॉर्न आणि हा भाऊ म्हणतो तीन प्लेट घ्यायचे, सॉरी तीन कप घ्यायचे, म्हणजे किती होणार माहिती आहे का?
तीन करून. तुझं म्हणणं काय आहे?
अठराशे रुपये. काय
चायला वॉशरूम आहे का घर आहे? फायनली मेट्रो मध्ये आता, सॉरी मेट्रोच्या लिफ्ट मध्ये आम्ही आता आलोय मित्रांनो.
काय काय कुठं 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 जायचंय?
कुठं आहे आपल्याला?
अरे हे तर सांग ना, ॲडव्हान्टेज येतं का?
आता आम्ही चाललो आहे मूवीला, कुठं? छावा पाहिला. नमो पार्वती पते हर हर महादेव.
अरे ते ठीक आहे, ॲडव्हान्टेज येतं का?
चला तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीमागे मला फॉलो करायचं आहे आणि मी तुम्हाला
काहीतरी माहिती आहे का?
मस्करी केली, मस्करी केली, मस्करी केली. स्पॉन्सर बाय आमची प्रतीक्षा मॅडम आहेत आणि सो वाय करा तुम्ही आत्ता इथे आणि चला पाहूया आणि जाऊया पुढे मित्रांनो. कसं काढायचं माहिती आहे तुला?
हो, आता सगळे काढतात आहे ना.
मला नाही माहिती. हो का? तू किती स्टँडर्ड बोलते का? हो काढ. श्री, हे श्री तिकीट काढ ना का माझं पण.
तू माझं काढणार आहेस.
मला बघू तू कसं काढते, मला शिकव ना तू पण का प्लीज.
तू माझी मजा नको घेऊस.
मित्रांनो कोणालाच कळत नाही तिकीट कसं काढायचं, पण मी यांना शिकवतोय हळूहळू.
आई किती खोटं बोलतोय.
अगं ताई म्हणजे असं नाही, असं करायचं. सो तुम्ही पाहू शकता अं, काय काय पाहू शकता, नुसतं तेच.
मला अशी झाले मी कधी थिएटर मध्ये जाऊन बसते.
हो का? ओ my God, किती हसू, बळबळ हसू का?
मी झोपले नाही,
झोपली नाही म्हणून तुझा चेहरा असं वाटतंय.
खरंच झोप नाही लागली माहितीये का?
मेरा तिकीट दे मुझे. सो मला माझं मेट्रोचं तिकीट भेटलंय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हे गरीब लोकांना घ्या घ्या तिकीट वाटप चालू आहे. चला छावा मूवीचं तिकीट वाटप चालू आहे. पुढं ताई तू माहिती आहे इकडे आली आहे, चल. ए सेल्फी <laughs> ताई तुला सेल्फी गर्ल म्हणते ती बघ. बस चला, मिळाला ना माझा तिकीट, माझा अधिकार.
तुमचं करायचंय का? धरा.
मित्रांनो मेट्रोमध्ये आम्ही आता आलेलो आहे. गँगवर कुठे आपले?
नाही आज
सर्वजण आले त्याचे, सर्वजण. टेंगडे काही नाही. आता डायरेक्ट कल्याण नगरला भेटू. चला या, तुम्हाला मेट्रो दाखवतो, या माझ्या मागे या, तुम्हाला मेट्रो दाखवतो या.
बरं बरं बरं.
कुठे बसा बसा बसा.
चल चल चल.
मेट्रोमध्ये आलोय आणि खूप म्हणजे खूप भारी फील होतं.
आपले सगळे एकाच ठिकाणी बसा ना.
फर्स्ट टाइम ताई, फर्स्ट टाइम आलोय ना मी, फर्स्ट टाइम आलोय मी पण.
मी तर काय लाल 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 लाल.
मित्रांनो लय म्हणजे लय वाट बघतोय मी कल्याण नगर कधी येते आणि कधी मी त्या थिएटरमध्ये जातो आणि कधी मी छावा मूवी पाहतोय.
चला पाहूया पुढे. तर फायनली मित्रांनो, कल्याणी नगरातला आलेला आहे आणि आम्ही आता उतरणार आमच्या ट्रेन मधून. एक सत्य अशी किधर आहे आपण लोक?
कल्याणी नगर.
कल्याण नगर अरे पडलं असतं. तर आता आम्ही कल्याण नगरला आलोय आणि आता आम्ही जाणार आहे मेट्रोच्या बाहेर. चला पाहूया. मला फॉलो करा, हे मला फॉलो करा,
यांना काहीच माहित नाहीये तरी यांना फॉलो करा.
म्हणजे रस्ता माहिती नाही. उघड दादा, मला उघड ना, माझ्या हट्टाय पण उघड ना प्लीज, लवकर भावा प्लीज प्लीज. ग्रीन सिग्नल आलाय. तर चला या माझ्या मागं. कल्याण नगरला आता आपण आलो, सगळे माझ्या मागं आलेत. तर मित्रांनो, अशा रीत्या आम्ही आता कल्याणनगर उतरलो आणि आता इथं ऑटो वगैरे केली दादाने. दादा आपण चार बसू शकतो, नियम नाही, पण तुम्ही आमच्यासाठी करताय ना. दादाने फक्त आपल्यासाठी केलंय. चला जाऊया पुढे. मित्रांनो, फायनली आता आपण आलो आहे आपल्या मॉलला, म्हणजे मूवी पाहण्यासाठी. ते इंग्लिशमध्ये लिहिलं, मला काय वाचता येत नाही, पण तरी काय विषय नाही. आता आपण फटाफट जायचं, फटाफट विषय करायचा, फटाफट पिक्चर पाहायचा, एकदम खतरनाक वाला. हे माहिती नव्हतं मला, मी तिकडून एक्झिटच्या दिशेने चाललो होतो. चेक करणार आहे का? नमस्कार. हे मला चेक करतात, <laughs> लाज वाटते मला. चलो ठीक आहे, दादांनी आता चेकिंग केलंय मला, डिंग डिक डिक टाईप वाला. तर आपण जाऊया पुढे आणि फुल कल्ला आणि फुल डल्ला. Ton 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 ton. नमो पार्वते हर हर महादेव. अंजू काय घ्यायचंय का? नको नको, ठीक आहे, नको घेऊ. हे तुमको कुछ लेने का है क्या? नहीं, नको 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 तुम्हाला.
अरे
हाय वरती पण ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या अशा वरती वरती चालल्यात तिकडून, आणि तिथून आम्ही चाललो आहे वरती.
तिला काय झालं? लिफ्ट शोधतीये ती.
मी तुझा भाऊ आहे ताई, तुला काय हवं ते आत्ताच सांग, हे डायरेक्ट फोडून घेतो. काय घ्यायचं सांग तुला? पर्स का? आशू तुझ्या कुछ लेने का है क्या? कुछ तुझे कुछ लेने का? मैं लेने वाला है, बता जल्दी कौन सा लेने का है?
That one.
हाँ ठीक आहे, फक्त फील करा, फील करतो मी घातलाय शूज. चला फील करा फक्त, चला चला चला. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं फायनली आम्ही पी व्ही आरला आलेलो आहे छावा मूवी पाहण्यासाठी. तर चला फटाफट जाऊया आतमध्ये आणि बघूया एकदम राडा आणि जल्लोष. काय क्वालिटी रे, शाळेला वॉशरूम आहे का घर आहे? हे पण बघ ना, हे पण वुडलँडचं आहे. आयला लईच क्वालिटी विषय.
चल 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 चल.
चला चीज असलेला मला पॉपकॉर्न घेऊन या बाई. हा पॉपकॉर्न तीन पुड्यान पुढे नाही, सॉरी बकेट आणि बकेट, मी इंग्लिश बोललो आहे, सॉरी सॉरी मॅडम सॉरी. बघू नका बघू नका बघू नका मॅडम, माझ्याकडे बघते, लाज वाटते. संजीव बसली आहे. <laughs> मस्करी केली संजीव, मस्करी केली. सो गाईज तुम्ही पाहू शकता आमचे दोन कार्यकर्ते आहेत ना, पॉपकॉर्न आणायला गेले तिकीटवाले, तिकीट नाही स्पायसी. हे इंग्लिश बोल इंग्लिश बोल मोठं चांगल्या ठिकाणी आला म्हणून मी याला कुठून येत नाही माहिती आहे का? हा ना का ताई?
हा
हो ना. हाय पूनम ताई, कशी आहेस?
छान.
आशू दीदी क्या बोलती, कैसी है? वडापाव खाय क्या?
समोसा.
समोसा नहीं है इधर.
तर जास्त चीज असलेलं पॉपकॉर्न मोठंवालं दे ना म्हणा. पोटामध्ये आग पडली आहे भावांनो, काय विषय नाही. मित्रांनो, इथं आम्ही आलो आणि डिस्कशन काय चालू आहे? प्रतीक्षा, काय झालं? किती रुपये?
पाचशे सत्तर रुपयाला पॉपकॉर्न आणि हा भाऊ म्हणतो तीन प्लेट घ्यायचे, सॉरी तीन कप घ्यायचे, म्हणजे किती होणार माहिती आहे का?
तीन करोड. तुझं म्हणणं काय आहे?
अठराशे रुपये. काय आम्ही प्रॉपर आहे, आमचे विचार सारखे आहेत, तू त्याचं टेन्शन नको घेऊ.
ते बंद करण्याचं आता.
तू काय म्हणतो? विचार काय शे.
काय
माझं मत हेच आहे की कॅमेरा पहिले बंद कर, बंद कर.
आलोय फायनली आतमध्ये आपण आणि जाऊया आपापल्या सीटवरती. आणि पाहू शकता माझ्या मागं तुम्ही. ये ये ये, चलो देखते.
Row A B C.
म्हणूनच इथे
हे आपलंच आहे का नक्की?
A B C.
आपलं जे बाळा आहे, आपणच बुक केलं आहे सगळं बाळा.
नक्की हेच आहे ना?
आता आपण बसलो. ओके, मग विषय करू. आलो बाबा फायनली. मॅडम या लवकर, fast, come on come on come on, घेऊन या खाऊ. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. पाहू शकता मित्रांनो, मूवी पाहिल्यानंतर अख्खा थिएटर तिथं होता, तिथे असले पब्लिक सर्वजण रडत होते. सर्व म्हणजे सर्व, पाहू शकत नाही, सर्वजण रडत होते मित्रांनो. अंगावर काटा येणारा पिक्चर आहे, पहा नक्की. कोणता पिक्चर बघून तो काय आलं म्हणले? डॉन. काय झालं?
सनम तेरी कसम बघून रडले मी.
<laughs> खरं सांग ना, अंगावरती काटा आला ना पण?
नको ना ते ब्लॉग काटा जाऊ दे, रडू आलं मला.
अंगावरती काटा आला ना पण?
मला कुठ आजपर्यंत कुठलं मूवी बघून रडू आलं नाही.
पण छावा बघून आलं हे खरं आहे बाबा, आलंच पाहिजे.
साऊंड केलं नाही का बघितलं तू?
याला नारळ कोण आणल्यात वाटतं इथं विकायला? सिमेंटाची गाडी, सिमेंट वानशी आणि इथं नारळ विकतात रे बाबा. खतरनाक विषय, काय लोक करतील सांगता येत नाही. ते काय लेटर आईला लेझर का काय? वा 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 वा, काय आहे हे?
बघ ना आई, हे काय आहे बघ ना.
असला खायचा पदार्थ कसला या?
लागलेलं पाय.
बुरशी नाही बाळा, ते थोडं आईला म्हणून तुम्हाला कोण नेत नाही माहिती का मी? बुरशी लागलेला आहे ताई हे, म्हणून मी खरं तुम्हाला कोण नेत नाही. बुरशी पदार्थ येता वा. हे बघ, इकडं बघ, हे बघ, चाकूचे प्रकार बघ कसे आहेत. वा, क्या क्वालिटी आहे नाथखोळा. सो अजून काय आहे इकडे? चलो पाहून घ्या मित्रांनो, हा आहे मॉल, कापा मॉल, कापा मॉल, कापा खापा का खापा काय लिहिलं काय कळा ना. चलो जाते आगे. पशा बुरशी लागली का याला? प्रतीक्षा, याला बुरशी लागली का? नाही नाही, हे काय तर वेगळं कलर दिसतं रे. शाळेला काय काय प्रकारचे पाव आहेत बाबा. नको हो, ते बघून माझं मला काय आठवलं माहितीये का? कळलं का काय आठवलं? माहिती ना, पोट दुकान मकार. चलो, अरे कुणाची मुलगी आहे रे? वा वा वा, ग्रेट.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, अगदी सत्तर कोटी
डायलॉग बरोबर ऐकून घ्या फक्त. हा भारी, हा मस्त भारी.
अरे ना, आई ना,
रुपयाची मेट्रो मला न्यायला इथं आलेली आहे, मला घरी नेण्यासाठी.
युनिव्हर्स मध्ये ऍड झाला आपल्याला.
तर पाहू शकता तुम्ही, बाळा
काय
तेरे जैसे काय, तुम्हारे जैसे कायर लोग सिर्फ
लाव कडला, लाव कडला कडला.
सिर्फ शोर कर सकते हैं, शिकार.
शोर कर सकते, शिकार.
तर तिला सांगितलं मी साईडला लावायला.
वा, सही है, ये भी सही है.
घे बाळा साईडला घे, साईडला साईडला. मोठी गाडी आहे का? मोकळ गाडी आहे काय? अहो, माझ्यासाठी आलेली आहे. ए बा साईडला घे, पार्किंगला पार्किंगला. बघा मित्रांनो, गाडी तशी असते.
आता जागा नाहीये.
चला जाऊया पुढे. गाईज आत्ता आम्ही आलो. सो गाईज आत्ता आम्ही आलो आहे पी के बिर्याणी कोथरूडमध्ये जेवण करण्यासाठी. आत्ता आम्ही मूवी वगैरे पाहिला, आता म्हणलं भत्ता करा आणि मग मग जावं घरी. चलो देखते आगे. काय झालं ताई? जेवण
ए ए काय करू नको.
काय झालं ताई? काय झालं?
इथलं काय टाकू नको निलेश.
इकडे बघ की, बघू दे काय झालं सांग ना ताई. बस की, अगं करत बस ताई. मशीनचं असतं ना ते, मशीनचं तसा विषय घ्या ताई, घे आनंद घे. माझी बहीण आहे तू, घे बहीण माझी, घे अजून घे. बडीशोपचा विषय नाही, तुझा बसण्याचा विषय आहे मला. चलो तर मित्रांनो, अशा रीत्या आम्ही आईस्क्रीम खाऊन आपल्या ब्लॉगला येथेच एंड करतोय. ए ए इथे ए पोरींनो, आता एंड ना, आता कुठं जायचं नाही ना? ए प्रतीक्षा, कुठं जायचं नाही ना आता?
फोन लाव रे, लागत नाही माहित.
आता झालं, विषय संपला, आता खाऊ एंड. चला भेटू उद्याच्या भागात.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.